आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांची पदोन्नतीने बदली. सांगली जिल्ह्याच्या नवीन पोलीस अधीक्षक SP पदी अकोल्याचे संदीप घुगे पदभार स्वीकारणार. कर्तव्यदक्ष व सांगली जिल्ह्यात अवैध धंद्यावर बेधडक कारवाई करणारे सांगली जिल्ह्याचे SP doctor Basavaraj तेली यांच्या पदोन्नतीने बदली झाली आहे. डॉक्टर बसवराज तेली यांचे पुणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या उपमहानिरीक्षकपदी बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी प्रतीक्षेत असणारे सांगली जिल्ह्याचे नवीन पोलीस अधीक्षक म्हणून अकोल्याचे संदीप घुगे हे पदभार स्वीकारणार आहेत. डॉक्टर बसवराज तेली यांच्या काळात विविध स्वरूपाच्या कारवाई झाल्या आहेत. अवैध धंदे, गुन्हेगारी तसेच मोका अंतर्गत कारवाया देखील त्यांनी केल्या आहेत. त्यातील रिलायन्स दरोडा कारवाईत त्यांचे मोलाचे योगदान होते. डॉक्टर तेली यांची आताच्या बदलीत उपमहानिरीक्षक पदी बढती झाल्याचे दिसून येते. संदीप घुगे हे याआधी अकोला येथे होते. ते देखील डॅशिंग आहेत असे समजते. लवकरच ते सांगलीचा पदभार स्वीकारतील.